मित्रांनो सकाळचे अकरा वाजले होते एका मोठ्या बँकेत एक वृद्ध व्यक्ती साध्या कपड्यात आणि हातात एक जुना लिपापा धरून आत प्रवेश करत होते मात्र त्या व्यक्तीने बँकेत प्रवेश करताच तिथे उपस्थित सर्व ग्राहक आणि कर्मचारी त्यांच्याकडे आश्चर्याने बघू लागतात त्या वृद्ध व्यक्तींचं नाव होतं सुरेंद्र पाल सुरेंद्र पाल यांच्या हातात काठी होती आणि दुसऱ्या हातात त्यांनी जुना लिफाफा धरलेला होता ते हळूहळू पुढे सरकत ग्राहकांसाठी असलेल्या काउंटर जाऊ लागले त्या काउंटर ग्राहकांची मदत करण्यासाठी संगीता नावाची एक महिला बसलेली होती सुरेंद्र पाल संगीता कडे हळूहळू पोहोचले पण बँकेतल्या सगळ्यांच्या नजरा अजूनही सुरेंद्र पाल यांच्यावरच होत्या सुरेंद्र पाल संगीता जाऊन अत्यंत विनम्रपणे म्हणाले मॅडम बघा ना माझ्या खात्यात काहीतरी गडबड झाली आहे माझं खातं व्यवस्थित चालत नाहीये असं म्हणत त्यांनी तो जुना लिपापा संगीता यांच्याकडे पुढे केला मात्र संगीता त्यांच्या साध्या कपड्यांकडे बघून त्यांना ओळखू शकली नाही आणि म्हणाली की सर तुम्ही चुकून चुकीच्या बँकेत तर आला नाहीत ना मला वाटतंय तुमचं खातं इथे नसावं त्यावर सुरेंद्र पाल अगदी शांतपणे म्हणाले बाळा एकदा बघून तरी घे कदाचित माझं खातं याच बँकेत असेल त्यावर संगीता तो लिपापा घेत म्हणाली की बाबा यात थोडा वेळ लागेल आणि तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल असं सांगून ती पुन्हा तिच्या कामात व्यस्त झाली बँकेत उपस्थित इतर लोकही आपापल्या कामात मग्न झाले सुरेंद्र पाल तिथेच उभं राहून शांतपणे वाट पाहू लागले काही वेळ थांबल्यानंतर सुरेंद्र पाल म्हणाले की बाळा जर तू खूप व्यस्त असशील तर मॅनेजरला फोन कर खरं तर मला त्यांच्याशीच थोडं काम आहे मी त्यांच्याशी बोलतो आता मात्र हे ऐकून संगीता मनात थोडी नाराज झाली पण तरीही तिने तिचा फोन उचलला आणि मॅनेजरचा केबिनचा नंबर डायल केला फोन करून तिने मॅनेजरला सांगितलं सर एक वृद्ध व्यक्तीला आपल्याला भेटायचं म्हणत आहे मी त्यांना पाठवू का मॅनेजर त्या व्यक्तीकडे पाहून विचार करू लागला सुरेंद्र पाल अत्यंत साधारण कपड्यात दिसत होते मॅनेजरने फोनवरच संगीताला विचारलं की हा व्यक्ती आपल्या बँकेचा ग्राहक आहे का की असाच काहीतरी कारणाशिवाय इथे आलाय त्यावर संगीता म्हणाली की सर हे मला माहीत नाही पण ते आपल्याला भेटण्याची इच्छा व्यक्त करत आहेत यावर मॅनेजर म्हणाला की अशा लोकांसाठी माझ्याकडे वेळ नाही त्यांना कुठेतरी बसवून ठेव थोडा वेळ बसतील आणि मग निघून जातील मॅनेजरच्या या आदेशानुसार संगीताने सुरेंद्र पाल यांना वेटिंग एरियात बसवण्यासाठी सांगितले ती म्हणाली की सर तुम्ही तिथे वेटिंग एरियात जाऊन बसा मॅनेजर साहेब थोड्याच वेळात फ्री होती मग तुम्हाला येऊन भेटतील सुरेंद्र पाल शांतपणे तिथून वेटिंग एरिया मध्ये निघाले आणि बसण्यासाठी जागा शोधू लागले त्यानंतर सुरेंद्र एका कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन शांतपणे बसले बँकेत उपस्थित लोक अजूनही त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते कारण त्या बँकेत येणारे सर्व ग्राहक बहुतेक वेळा महागडे सूट बूट घालून यायचे आणि सुरेंद्र पाल यांच्या साध्या कपड्यांमुळे त्यांचं तिथं असणं लोकांना खटकत होतं बँकेतील खातेदार प्रामुख्याने श्रीमंतच असायचे त्यामुळे सुरेंद्र पाल यांचं त्या बँकेत खातं असण्याची शक्यताही कोणी मानत नव्हतं यामुळे सुरेंद्र पाल सगळ्यांच्या आकर्षणाचं केंद्र बिंदू बनले होते लोक त्यांच्याकडे पाहून कुजबूज करत होते काही त्यांना विचित्र नजरेने बघत होते तर काही त्यांच्याबद्दल टीका करत होते कोण आहे हा माणूस आणि इथे काय करतोय हो कोणी विचारत होतं अशा व्यक्तीचा या बँकेत काय संबंध या प्रकारच्या टीका तिथले कर्मचारी करत होते मात्र हे सर्व थेट सुरेंद्र पाल यांच्या कानांवरही येत होतं सुरेंद्र पाल मात्र शांत राहिले आणि त्यांनी सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्षित केलं पण आपला नंबर येण्याची वाट पाहू लागले सुरेंद्र पाल बाकावर बसून मनाशी विचार करत होते मॅनेजर थोड्याच वेळात फ्री होईल आणि मग मी त्यांच्याशी बोलून माझं काम पूर्ण करीन त्या दरम्यान पवन नावाचा मुलगा एका छोट्या पदावर काम करणारा कर्मचारी बाहेर गेला होता तो परत आल्यावर त्याने पाहिलं की एक वृद्ध व्यक्ती वेटिंग एरियात बसलेला आहे आणि सगळे लोक त्यांच्याच बद्दल कुजबूज करत आहे काही जण म्हणत होते की हे भिकारीसारखे दिसतात यांचं या बँकेत खातं असणं शक्यच नाही हे इथे काय करतायत काही जण तर विचारत होते अशा लोकांना बँकेत बसू दिलं तरी का जातं पवननेही या सगळ्या गोष्टी ऐकल्या तो थोडा अस्वस्थ झाला आणि लगेच सुरेंद्र पाल यांच्याकडे गेला तिथे जाऊन त्याने आदराने विचारलं बाबा तुम्ही इथे का आलात तुमचं इथे काही का काम आहे का त्या वृद्ध व्यक्तीने उत्तर दिलं की मला मॅनेजरला भेटायचं आहे माझं त्यांच्याकडे थोडं काम आहे हे ऐकून पवन म्हणतो की ठीक आहे बाबा तुम्ही थोडा वेळ इथेच थांबा मी मॅनेजरशी बोलून येतो पवन लगेच मॅनेजरच्या केबिनमध्ये जातो आणि त्या वृद्ध व्यक्तीबद्दल त्यांना सांगतो मॅनेजर म्हणतो की मला माहीत आहे मीच त्यांना तिथे बसायला सांगितलं आहे मला वेळ नाही अशा लोकांसाठी थोडा वेळ तो तिथे बसेल आणि नंतर तो तिथून निघून जाईल हे सर्व ऐकून पवन आश्वस्त होतो तेवढ्यात मॅनेजर पवनला दुसरं काहीतरी काम सांगतो आणि म्हणतो की तुला याबद्दल अजिबात काळजी करण्याची गरज नाही जात आपलं काम कर पवन नाहीला जाणे दुसऱ्या कामाला लागतो मित्रांनो आता त्या वृद्ध व्यक्तीला तिथे बसून एक तास झाला होता त्यांनी खूप संयम ठेवला पण शेवटी त्यांना सहन झालं नाही ते हळूहळू उठले आणि ते मॅनेजरच्या केबिनकडे जाऊ लागले त्यांना येताना पाहून मॅनेजर पटकन आपल्या केबिनमधून बाहेर आला आणि त्या वृद्ध व्यक्तीसमोर उभा राहिला आणि मॅनेजरने थोडं असत विचारलं बोला बाबा तुम्हाला काय काम आहे माझ्याशी त्यावर सुरेंद्र पालजी आपला लिफाफा पुढे करत म्हणतात की बाळा हे बघ या लिपाप्यात माझ्या बँक अकाउंटची सगळी माहिती आहे माझ्या अकाउंटमधून कुठलाही व्यवहार होऊ शकत नाही आहे कृपया तपासून सांगा नक्की काय अडचण आहे हे ऐकल्यावर मॅनेजर काही वेळ विचारात पडतो आणि मग म्हणतो की बाबा जेव्हा बँक खात्यात पैसे नसतात तेव्हा असंच होतं मला वाटतंय की तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केले नसतील म्हणूनच तुमचा व्यवहार थांबलेला असेल त्यावर सुरेंद्र पाल विनम्रतेने म्हणतात की बाळा आधी तू एकदा माझं अकाउंट तपासून तर बघ त्यानंतर तुला कळेल असं अंदाजाने कसं सांगू शकतोस मॅनेजर हसू लागतो आणि म्हणतो की बाबा हे माझं अनेक वर्षांचे अनुभवाचे बोल आहे इतकी वर्ष मी हेच काम करत आलोय तुमच्यासारख्या लोकांकडे पाहूनच मला कळतं की कोणत्या व्यक्तीचं खातं कसं असेल आणि त्यात किती पैसे असतील तुमच्या खात्यात तर मला काहीही असेल असं वाटत नाही आणि आता मी म्हणतो की तुम्ही इथून निघून जा सगळे ग्राहक तुमच्याकडेच पाहत आहे आणि बँकेत एक वेगळंच वातावरण तयार होत आहे हे ऐकल्यावर सुरेंद्र पाल शांत राहून आपला लिफाफा मॅनेजरच्या टेबलावर ठेवतात आणि म्हणतात की ठीक आहे बाळा मी निघतो पण या लिफाफ्यात जी माहिती आहे ती एकदा तपासून घे कदाचित तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील असं सांगून ते तिथून निघून जातात चालता चालता जेव्हा ते बँकेच्या गेटजवळ पोहोचतात तेव्हा ते वळून ते म्हणतात की बाळा तुला या गोष्टीचा फार वाईट परिणाम भोगावा लागेल हे बोलून ते बँकेच्या मुख्य दरवाजातून बाहेर पडतात आणि हळूहळू तिथून निघून जातात मॅनेजरला त्यांचे शब्द ऐकून थोडासा धक्का बसतो पण लगेचच तो स्वतःला समजावतो म्हाताऱ्याकडे बघून तर तो बिकारडाच वाटत होता तो काय करणार आहे माझं जाऊ द्या मातारा रागात होता म्हणून असं बोलून गेला असेल असं म्हणून तो पुन्हा आपल्या कामाला लागतो तेवढ्यात मॅनेजरच्या टेबलावर सुरेंद्र पाल यांनी ठेवलेला लिफाफा अजूनही तिथेच पडलेला असतो पवन तो लिफाफा उचलतो आणि त्यातील माहिती तपासण्यासाठी आपल्या संगणकावर लॉग इन करतो लिपा माहितीच्या आधारे जुना डेटा शोधून काढायला लागतो तपासताना पवनला कळतं की जो व्यक्ती इथे आला होता तो प्रत्यक्षात या बँकेचा एक प्रकारे मालकच आहे बँकेचे बरेचसे शेअर्स त्यांच्याकडेच आहेत हे समजल्यावर पवन प्रचंड चकित होतो त्यानंतर तो त्या माहितीचं अधिक बारकाईने वाचन करतो आणि त्याला पूर्ण खात्री होते की ते वृद्ध व्यक्ती या बँकेचे खरे मालक आहेत पवन त्या माहितीची प्रिंट काढतो आणि ती प्रिंट घेऊन मॅनेजरकडे जातो त्यावेळी मॅनेजर आपल्या केबिन मध्ये एका श्रीमंत ग्राहकाशी विविध योजना समजावत बोलत असतो पवन हे सगळं नोटीस करतो आणि मग मॅनेजरच्या केबिन मध्ये प्रवेश करतो मॅनेजर पवनकडे पाहून हाताने इशारा करतो जणू थांब मी नंतर बोलतो त्यावर पवनही इशाऱ्याने सांगतो ही त्या व्यक्तीची रिपोर्ट आहे जी व्यक्ती सकाळी इथे आली होती आणि तुम्ही तिला असंच आकडून दिलं होतं सर कृपा करून एकदा तरी हा रिपोर्ट बघा हे सांगून पवनने तो रिपोर्ट मॅनेजरच्या टेबलावर ठेवला मॅनेजर आपल्या ग्राहकाकडे पाहत म्हणतो की थोडा वेळ द्या सर आणि पवनकडे वळून म्हणतो पवन अशा लोकांसाठी माझ्याकडे वेळ नाही पवन नम्रपणे म्हणतो की सर जर तुम्ही हा रिपोर्ट एकदा पाहिला तर खूप बरं होईल पण मॅनेजर रिपोर्टकडे दुर्लक्ष करतो आणि परत पवनच्या दिशेने सरकावतो आणि म्हणतो की मला हा रिपोर्ट बघायची गरज नाही मला अशा ग्राहकांमध्ये अजिबात रस नाही मी त्याची हालत बघितली आहे त्यांच्या खात्यात कवडीही नसेल मॅनेजरने तसं म्हणताच पवन तो रिपोर्ट उचलतो आणि परत आपल्या कामाला लागतो बँकेचा गोंधळ शांत होतो आणि सगळे लोक पुन्हा आपापल्या कामात गुंतून जातात हळूहळू संध्याकाळ होते आणि बँकेचा दिवस संपतो दुसऱ्या दिवशी नेमकं वेळी ज्यावेळी सुरेंद्र काल आले होते ते परत बँकेत येतात पण आज त्यांच्यासोबत सूट बूट घातलेला एक व्यक्ती असतो ज्याच्या हातात एक बॅग असते बँकेत प्रवेश करताच ते सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात ते थे थेट मॅनेजरकडे पाहून हाताने इशारा करतात जणू त्याला बोलवण्याचं सांगत असतात तेव्हा मॅनेजर घाबरतच आपल्या केबिनमधून बाहेर येतो आणि सुरेंद्र पालजी यांच्या समोर उभा राहतो सुरेंद्र पालजी शांत स्वरात म्हणतात मॅनेजर साहेब मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील काल तुम्ही माझ्याशी जसं वागलात ते अत्यंत अनुचित होतं आणि ते सहन करण्याजोगं नव्हतं आता तुम्ही शिक्षेसाठी तयार राहा आता हे ऐकल्यावर मॅनेजर थोडा गोंधळतो पण मनाशी विचार करतो की हा मातारा मला काय शिक्षा देणार हा मातारा माझं काय करू शकेन त्याचवेळी सुरेंद्र पाल जी पुढे म्हणतात की तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात आले आहे आणि तुमच्या जागी पवनला मॅनेजर म्हणून नेमण्यात येत आहे आता हे ऐकल्यावर मॅनेजर थोडा गोंधळतो थो, पण मनाशी विचार करतो की हा म्हातारा मला काय शिक्षा देणार हा म्हातारा माझं काय करू शकेल त्या क्षणी सुरेंद्र पालजी पुढे म्हणतात की तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात आला आहे आणि तुमच्या जागी पवनला मॅनेजर म्हणून नेमण्यात येत आहे तुम्हाला आता घरी जावं लागणार आहे हे ऐकताच मॅनेजर आणखी संतापतो आणि म्हणतो की अरे म्हाताऱ्या तू कोण मला हटवणारा माझ्या निर्णयांवर तुझं काहीच नियंत्रण नाही त्यावर सुरेंद्र पालजी शांतपणे उत्तर देतात आणि म्हणतात की माझ्याकडे या बँकेचे साठ टक्के शेअर्स आहेत म्हणजेच तुम्ही मला या बँकेचा मालकच समजू शकता मी केवळ तुम्हाला हटवू शकतो असं नाही तर तुमच्या जागी दुसऱ्याला नेमण्याचाही अधिकार माझ्याकडे आहे हे ऐकल्यावर बँकेतील सर्व कर्मचारी आणि तिथे उपस्थित असलेले ग्राहक स्तब्ध होऊन सुरेंद्र पालजींकडे आश्चर्याने पाहू लागतात तेव्हा सुरेंद्र सोबत असलेला व्यक्ती आपली बॅग उघडतो त्यातून तो एक पत्र काढतो आणि पवनला देतो ते पत्र म्हणजे पवनच्या प्रमोशन झाल्याचं पत्र होतं ज्यामध्ये त्याला मॅनेजर म्हणून नेमणूक दिल्याचं सांगितलं होतं यानंतर त्या व्यक्तीने दुसरं एक पत्र काढलं आणि ते मॅनेजरच्या हातात दिलं त्या पत्रात लिहिलं होतं तुम्हाला आता या कामावरून काढून टाकण्यात आलं आहे सुरेंद्र पालजी पुढे म्हणतात की तुम्ही या पदावर बसण्याच्या लायकीचे नाही आणि तुम्ही ज्या प्रकारे आपल्या ग्राहकाला वागणूक देता हे आमच्या बँकेच्या भविष्यासाठी योग्य नाही हे ऐकताच मॅनेजरला घाम फुटतो आणि तो आपली कालची चूक मान्य करून माफी मागण्याचा प्रयत्न करतो मात्र सुरेंद्र पालजी त्याला शांतपणे थांबवतात आणि म्हणतात की तुम्ही माफी कोणत्या गोष्टींसाठी मागताय आणि मी तुम्हाला का म्हणून माफ करावं तुमचं माझ्याशी कालचं वागणं बँकेच्या धोरणांच्या पूर्णपणे विरुद्ध होतं तुम्ही कधी या बँकेच्या नियमांचा अभ्यास केला आहे का सुरेंद्र पालजी पुढे म्हणाले की या बँकेत गरीबांना आणि श्रीमंतांना समान वागणूक दिली हे चा चा समान जाई हे बँकेच्या स्थापनेच्या वेळेसच ठरवलं गेलं होतं प्रत्येक व्यक्तीला समान मानलं जाई आणि कोणाचाही अपमान होणार नाही अशी ही बँक आहे जर कोणी कर्मचारी असं वागतो तर त्याच्यावर कठोर कारवाई होई तुम्हाला तर माझे आभार मानले पाहिजेत की मी तुम्हाला या गोष्टींसाठी काही दंड देत नाहीये आणि तुम्हाला तुमचे सर्व उरलेला पगारही देणार आहे हा माझा दयाळूपणा समजा सुरेंद्र पालजी म्हणतात की तुमचं वागणं पूर्णपणे चुकीचं होतं आणि ते कोणासोबतही होऊ नये याची ही शिकवण आहे पण पवन ज्याच्या हातात काहीच नव्हतं त्याने माझ्याकडे येऊन विचारपूस केली आणि मदतीची इच्छा दाखवली तोच खरा या पदासाठी योग्य आहे त्याला ग्राहकांची गरज समजते आणि तो लोकांना त्यांच्या कपड्यांवरून ओळखत नाही हे सांगून सुरेंद्र पालजी संगीताला बोलावतात संगीता, बोला संगीता तुम्ही इकडे या सुरेंद्र पालजी तिकट आवाजात बोलतात मी तुमच्या पहिल्या चुकांना माफ करतोय पण बँकेत आलेल्या कोणत्याही व्यक्तीला त्यांच्या कपड्यांवरून त्यांची ओळख करणे हे योग्य नाही तुम्ही प्रत्येकाला शांतपणे आणि विनम्रतेने पाहिलं पाहिजे जर तुम्ही मला आधीच व्यवस्थितपणे हाताळलं असतं तर मला या मॅनेजरकडेच जावं लागलंच नसतं आणि मला हा अपमान सहन करावा लागला नसता संगीता हे ऐकून हात जोडून माफी मागायला लागते सर मला माफ करा माझ्याकडून मोठी चूक झाली मी पुढे असं कधीही काहीही होऊ देणार नाही सुरेंद्र पालजी शांत होतात आणि नंतर त्या व्यक्तीला सोबत घेऊन बँकेतून बाहेर जाऊ लागतात बाहेर जाताना ते सर्व कर्मचाऱ्यांना सांगतात की पवनकडून तुम्ही लोकांनीही खूप काही शिकायला हवं मी तुम्हा सर्वांना एक संधी देत आहे जितकं होईल तितकं त्यांच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करा हे तुमच्यासाठी चांगले होई पुढे ते म्हणाले की आता मी वेळोवेळी इथे कोणाला पाठवत राहीन जो मला तुमच्या कृत्यांबद्दल मला रिपोर्ट करतील हे ऐकून सर्व कर्मचारी गंभीर होतात आणि विचार करतात की आता चांगलं काम करायला हवं कारण पुढच्या वेळेस सुरेंद्र पालजींचा सामना नको बँकेतील संपूर्ण वातावरण बदलते आणि प्रत्येक कर्मचारी त्यांच्या कामात सुधारणा करत होता सुरेंद्र पालजींचं हे कृत्य सर्वत्र पसरतं आणि सर्व लोक त्या बँकेची प्रशंसा करू लागतात ते म्हणतात की जर मालक असे असतील तर ग्राहकांना कोणतीच अडचण येणार नाही मालक तर असेच असायला हवेत कारण आजकाल केवळ काही मालकच त्यांच्या बँकेला अशा प्रकारे चालवू शकतात ही गोष्ट सगळींकडे पसरते नंतर काही लोक म्हणतात की पाठीमागे मॅनेजर कसा काम करत आहे किंवा अन्य कर्मचारी कसे काम करत असतील त्या गोष्टींवर खूप सारे मालक लक्ष देत नाहीत पण सुरेंद्रपाल पालजींना फरक पडत आहे आणि हेच त्यांच्या बँकेचे मोठे नाव करणार आहे पण सुरेंद्रपाल यांनी मालक म्हणून आपलं कर्तव्य चांगल्या प्रकारे पार केलं आणि त्या बँकेतील कर्मचाऱ्यांना एक चांगला धडा शिकवला तर मित्रांनो यावर तुमचं काय मत आहे सुरेंद्रपालजींबद्दल तुम्ही पवनबद्दल काय विचार करता तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा त्यामुळे आम्हाला आपल्यासाठी असेच चांगले व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल ही कथा आपल्याला त्रास देण्यासाठी नाही तर आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आहे ही कथा तुम्ही आपल्या जीवनात लागू करून चांगली शिकवण घेऊ शकाल तर मित्रांनो पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह दुसऱ्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय जै भारत आपले खूप खूप आभार धन्यवाद